नमस्कार, आजची रेसिपी आहे शाही सोया कबाब. त्यासाठी इथे मी एक बाउल सोया चंक्स घेतलेला आहे, दोन कांदे आणि टोमॅटो कट करून घेतलेले आहे, दोन मोठे चमचे बेसन, धने, स्टार फूल, मोठी विलायची, जिरे शहाजिरे, लवंग, मिरे दालचिनी, मगजबी आणि पाच सहा काजू, लाल तिखट, हळद आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. इथे मी एक गॅसवरती पॅन ठेवते. पॅनमध्ये आपल्याला साधारणतः दोन ग्लास इतपत पाणी घ्यायचं आहे, अर्धा चमचा मीठ, त्यामध्ये आपल्याला हे चो सोया चंक्स घालून घ्यायचे. सोया चंक्स आपल्याला दहा ते पंधरा मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे, अगदी त्याला सॉफ्ट करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कढई ठेवते आहे. कढईमध्ये आपल्याला सगळे मसाले ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी इथे मी धने टाकते आहे, जिरे, शहाजिरे, दालचिनी, मिरे, चक्रीफूल आणि मोठी विलायची अर्धीच घ्यायची आपल्याला. त्यानंतर इथे आपण लवंग घालून घेतोय. आता हे मसाले आपल्याला अगदी पाचच मिनिट ड्राय रोस्ट करून एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये मी एक ग्लास इतपत पाणी घेतले, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो चिरलेला तो घालून घेतलाय. लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आपल्याला यामध्ये. या ठिकाणी मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा मगज घेतलेला आहे. त्यानंतरनी आपण मसाले हे एकदम बारीक पावडर करून घ्यायचे. त्यासाठी इथे मी दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकते आहे आणि थोडंसं इथे साखर मी टाकते आहे. यामुळे मसाले अगदी फाईन पावडर होतात. त्या ठिकाणी आपण पाहू शकता एकदम फाईन पावडर झालेली आहे. एक बाऊल घ्यायचं आहे, त्या बाऊलमध्ये आपण हे ड्राय मसाले जे मिक्सरमधनं काढलेलं होतं आपण ते घेतोय. त्यामध्ये थोडंसं हळद घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला ह्या सगळ्यांची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं पाहू शकता पेस्ट कशी करायची आहे. पेस्ट केल्याने त्यातले मसाले आणि कलर हे भाजीला खूप चांगला येतो. डायरेक्ट आपण जर तेलात घातलं तर ते व्यवस्थित होणार नाही. इथे आपले सोया चंक्स पण शिजून तयार आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे ते लवकर थंड होतील. ते पाहू शकता अगदी एकदम सॉफ्ट शिजवून घ्यायचेत आपल्याला. आपले सोया चंक्स रेडी आहेत. तर नेक्स्ट आता इथं कांदा आणि टोमॅटो जे आहे ते एकदम म्हणजे ट्रान्सपेरंट व्हायला पाहिजे, इतपतच त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता सोयाबीनमधनं आपण सगळं पाणी निथळून घेतोय.
मेक शुअर की त्यामध्ये पाणी पाहिजे. आणि आता आपण सगळे सो सोया चंक्स मिक्सरमधनं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता आणखीन थोडंसं इथं राहिलं आहे, आणखीन थोडं आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. अशी अगदी ह्याची एक म्हणजे स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे. यामध्ये आपण थोडंसं हळद आणि तिखट घालतोय. या ठिकाणी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केली आहे आपण ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर ना अद्रकची पेस्ट आपण या ठिकाणी घातलेलं आहे. आता आपण बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हे आपल्या आवश्यकतेनुसार, समजा जर पाण्याचा प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त वाटलं तर अगदी त्यामध्ये आणखीन थोडंसं आपण बेसन वाढवू शकतो. आता हे आपल्या कबाबसाठी बॅटर तयार आहे. तर इथे आपल्याला गॅसवरती अप्पम तवा जो असतो ज्यामध्ये आपण आप्पे बनवतो तो गरम करायला ठेवायचा आहे आणि आपल्याला कबाब बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही फ्रायही करू शकता, डीप फ्रायही करू शकता, पण शालो फ्राय केलेलं केव्हाही बेस्ट आणि त्याचे जे ॲरोमा जे असतात त्यामध्ये मसाल्याचे ते चांगल्या प्रकारे येतात. तर मी अप्पम पॅनमध्येच रेफर करेन. सगळे कबाब रेडी करून घ्यायचे आहेत. आता अप्पम तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेल घालायचं नाही आहे कारण अप्पम तवा आपला हा नॉनस्टिकचा आहे, त्यामुळे जास्त तेल लागणार नाही आहे. आता आपण हे सगळे कबाब त्यामध्ये आपण घालून घ्यायचे ती व्यवस्थित. त्यानंतर ह्या याला झाकून आपल्याला अगदी एक पाच मिनिट ठेवायचे आहेत, म्हणजे ते चांगले वाफून घेतलं पाहिजे. नाही आहे, अगदी एक पाच ते सात मिनिटामध्ये चांगले तयार होतात. इथे पाहू शकता आपले कबाब जे आहेत चांगले म्हणजे तयार झालेले आहेत. तर आपल्याला हे सगळे आपल्याला कबाब काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त वास येतोय. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचे, त्यानंतरने त्यामध्ये जिरे घालायचे आणि का आत्ता जो आपण मसाला तयार केला होता ड्राय मसाले पाण्यामध्ये मिक्स करून ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. या प्रकारे जर तुम्ही मसाले पाण्यामध्ये पेस्ट करून जर घातलात तर त्या भाजीला कलरसुद्धा चांगला येतो आणि मसालेसुद्धा चांगले ॲरोमॅटिक होतात. यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटोचं जे ग्रेव्ही आहे तीसुद्धा यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. अद्रकची पेस्ट टाकली आहे, हिरवी मिरचीची पण थोडीशी पेस्ट टाकली आहे. थोडंसं आपण या ठिकाणी आपण मीठ घालून घेतोय. ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी जी आहे ती आपल्यानुसार करून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. या ग्रेव्हीला आपल्याला एक पाच ते सात मिनिट उकळून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही तयार आहे, तर आपण प्लेटिंग करून घेऊया. पाहू शकता इथे भाजीचा कलर अगदी मस्त आला आहे, आपले कबाबसुद्धा खूप चांगले झालेले आहेत. यावरती मी थोडंसं क्रीम घालून घेते आहे. क्रीम हे ऑप्शनल आहे, थोडंसं घालून घेतलं तर टेस्टही चांगली येते. वरून थोडी कोथिंबीर आपण भुरभुरून घ्यायची आहे. चला तर मग आपला शाही सोया कबाब तयार आहे.